ब्रेकनंतर या क्षणाची महत्त्वाची बातमी आहे. उरणच्या दिघोडेत पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे आणि त्यामुळे हजारो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. पुढील सात ते आठ तास पाईपलाईन दुरुस्तीचं हे काम सुरू राहील आणि त्यामुळे इथं सर्वत्र पाणीच पाणी परिस्थिती आहे. उरणमधल्या द्रोणागिरी, उलवा आणि खारघरचा पाणी पुरवठा सध्या खंडित करण्यात आला आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी महबूब जमादार यांच्याकडून. महबूब, काय अपडेट?
दिघोडे येथील जी पाईपलाईन नवी मुंबईला जाते, म्हणजे दिघोडे येथे ही पाईपलाईन फुटलेली आहे. ही पाईपलाईन पेण तालुक्यातील हेटवणे धरणातून नवी मुंबईला पाणी पुरवठा केला जातो. सिडको मार्फत हा पाणी पुरवठा केला जातो व मागील दीड ते दोन तासापासून ही पाईपलाईन फुटल्याने हजारो लिटर पाणी वाया गेलेलं आहे व उरण तालुक्यातील द्रोणागिरी भागात उलवा, नवी पनवेल भागात, पनवेल परिसरातील उलवा व नवी मुंबईतील खारघर या परिसराचा पाईप पाणी पुरवठा सध्या बंद झालेला आहे व पुढील सात ते आठ तास हे दुरुस्तीचं काम सिडको प्रशासनातर्फे केले जात आहे. पुढील सात ते आठ तास नवी मुंबईतील अनेक भागांचा पाणी पुरवठा बंद असण्याची शक्यता आहे.
निश्चित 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 महबूब
दुरुस्तीचं काम मात्र सिडको प्रशासनातर्फे वेगाने सुरू आहे.
निश्चित महबूब, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूण सविस्तर माहिती करता.